मनापासूनच प्रेम भाग नऊ. विजय, सुनीता आणि शुभदा यांच्या नात्याची गुंतागुंत वाढतच चालली होती. सुनीता विजयच्या प्रेमात आकंठ बुडाली होती, तर विजयला मात्र आपल्या कुटुंबासाठी आर्थिक स्थैर्य मिळवण्याची चिंता लागली होती. या दोघांच्या मनात काय चाललंय हे फक्त शुभदालाच माहीत होतं. परीक्षेचे आता फक्त दोनच पेपर बाकी होते. उद्याच्या पेपरसाठी विजय आणि शुभदा अभ्यास करत होते. नेहमीप्रमाणे सुनीता त्यांच्या घरी आली. येताना तिने नाश्त्यासाठी चार प्लेट आणल्या होत्या. विजयकडे पाहत ती म्हणाली, आता कोणी काही न बोलता फक्त खाऊन घ्या. कोणीही कोणतंही कारण सांगणार नाही आणि मग अभ्यास करा. विजयने काहीही न बोलता आपलं तोंड पुस्तकात खुपसून घेतलं. शुभदा बाथरूममध्ये गेली होती आणि शुभदाची आई बाहेर भांडी घासत बसली होती. सुनीताने या संधीचा फायदा घेतला. तिने हळूच विजयच्या हाताला स्पर्श केला आणि हात हातात घेऊन त्याला नाश्त्यासाठी आग्रह करू लागली. चेहरा बारीक करून ती लाडीकपणे म्हणाली, प्लीज विजय, तू माझं ऐकत का नाहीस? मी तुला आवडत नाही? तुला कसं रे गड्या समजत नाही की मला तुझी काळजी आहे आणि मी काही आणलं की आधी तू नाहीच म्हणतोस. तिचे डोळे पाणावले होते. आता फक्त दोनच दिवस राहिले तुझ्या मुक्कामाचे. तू दोन पेपर झाल्यावर येथून जाणार आहेस. माझं काय होणार तुला नाही कळू शकत माझं. माझी अवस्था फार वाईट होणार आहे. तुला नाही कळणार कारण तू माझ्यावर प्रेम करत नाहीस, तर मीच माझा जीव तुझ्यावर ओवाळून टाकला आहे. आता तू मला नकार दिला तरी मी प्रेम करणारच. विजयला सुनीताला काहीतरी समजावून सांगायचं होतं, पण सुनीतामध्येच बोलली, तू माझ्याबद्दल तुझ्या लाडक्या बहिणीला विचार. पेपर झाल्यावर आणि नंतर तुझं काय माझं काय याबद्दल आपण बोलू. दोन दिवस मी सांगेन तसंच वागायचं. विजयला काय बोलावं हेच सुचत नव्हतं. त्याने काही न बोलता सुनीताला विजयच्या मनातलं कळून आलं. त्यांची नजरानजर झाली आणि सुनीता इतकी आनंदित झाली की तिच्या चेहऱ्यावर खूप मोठं हास्य खुललं. जणू काही तिने खूप मोठा विजय मिळवला होता हे तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. ही बाब कोणाला काही कळत नसले तरी शुभदाच्या नजरेतून सुटली नाही. तेव्हा मात्र शुभदाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. शुभदाने एक नजर विजयवर टाकली तर विजय सुन्न पडल्यासारखा दिसत होता. तेव्हा शुभदा मनोमन म्हणाली, या सुनीताने पुन्हा आपल्या प्रेमाच्या जादूचा प्रयोग केलेला दिसतो. सुनीता हसमुख चेहऱ्याने म्हणाली, शुभदा ताई, नाश्ता करा. आता तुम्ही आमच्याकडे दोन दिवसांच्या पाहुण्या आहात. नंतर तुमची आमची भेट देव जाणे केव्हा होईल हे सांगता येत नाही. त्यावर शुभदा स्मितहास्य करत म्हणाली, आता आपले एवढे संबंध घट्ट झाले आहेत तर होईल ग भेट होईल. विजयकडे पाहत सुनीता म्हणाली, आता वेळच सांगेल मला कोणी आठवण काढतं की नाही. मला मात्र तुमची दररोज क्षणोक्षणी आठवण येत राहील. अगदी माझं काळीज थरथर कापेल त्या आठवणीने. आणि सुनीताच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. त्यानंतर शुभदाने विषय बदलण्याचा प्रयत्न करून, चला पटापट नाश्ता करा आणि अभ्यासाला लागा. नाश्ता झाल्यावर काही वेळ अभ्यास केला आणि निवांत होण्यासाठी विजय खोलीबाहेर पडताच त्याचा पाठलाग करत धापा टाकत हातात एक पुस्तक घेऊन सुनीता त्याच्या मागेच निघाली. विजयने सहज नजर टाकली असता हे दृश्य पाहून त्याला वाटलं हे खरं नाही, आपल्याला आता भास होऊ लागले आहेत. आपण आता सुनीतासारखेच वेडे झालो तर नाही ना?
सुनीता त्याच्या पावलासोबत पावलं टाकत चालत होती आणि मध्येच बोलली, विजय, कुठं निघाला तू? त्यावेळी अचानक सुनीताचा आवाज ऐकून त्याला बोलणं सुचत नव्हतं, पण त्याने मित्राकडे याशिवाय त्याला काहीही बोलता आलं नाही. सुनीताने त्याला काही विचारलं नाही. स्वतः सुनीता म्हणाली, मी पण माझ्या मैत्रिणीकडे जात आहे. तुला किती वेळ लागेल सरासरी खोलीवर जाण्यासाठी? त्यावर विजय म्हणाला, अर्धा तास. मला पण तेवढाच वेळ लागेल. मला सोबत येऊ देशील? मला एकटीला भीती वाटते. विजयने फक्त हो, लवकर येशील असं म्हणून मोकळा झाला. विजय मित्राच्या खोलीकडे जाण्यास निघाला आणि सुनीता बाजूच्या घरात असलेल्या एका मैत्रिणीकडे गेली. पुढील भागात काय घडणार? सुनीता परत येताना विजयला काही सांगेल का? विजय गेल्यापासून सुनीता दिसत नाही याचा काही वेगळा अर्थ लागणार आहे का? शुभदा खूप विचारात पडली आहे. कथेत काय नवीन घडणार आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी मनापासूनच प्रेम भाग दहा लवकरच येत आहे. ही कथा पूर्ण पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि सर्व क्रमशः पाहण्याचा आनंद घ्या. भेटू पुढच्या भागात लवकरच.